आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
नरडाणा पोलिसांनी केलेल्या धाडसी कारवाईत दोन चोरट्यांना बनावट पिस्तूल, जिवंत काडतुसं आणि घरफोडीचा मुद्देमालासह ताब्यात घेतलं आहे. एकूण 88,480 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या कारवाईने परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. पोलीस सूत्रानुसार 22 ऑक्टोबरच्या पहाटे नरडाणा पोलीस पथक गस्तीदरम्यान पुलाजवळ पोहोचले असता दोन संशयित युवक संशयास्पदरित्या वावरताना दिसले. चौकशी अंती त्यांनी आपली नावे अजित रेमा ठाकूर, राहणार खळवाणी, तालुका नेवेली, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश आणि बाळकृष्ण अशोक मिश्रा, राहणार नेवेली, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश अशी सांगितली. त्यांच्याकडून पोलिसांनी एक बनावट पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, दोन कटर्स, दोन पेंचेस, लोखंडी रॉड, मोबाईल फोन आणि स्प्लेंडर प्लस मोटरसायकल MP 46 AK 8735 असा मुद्देमाल जप्त केला. प्राथमिक चौकशीत आरोपींनी नरडाणा परिसरात घरफोडीच्या उद्देशाने फिरत असल्याची कबुली दिली असून त्यांनी शिरपूर आणि नेवेली परिसरातही चोरीच्या घटनांमध्ये सहभाग केल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी भारतीय शस्त्र अधिनियमासह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या कारवाईत उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक श्रीकांत धिवरे तसेच पोलीस नाईक ललित पाटील, भरत चव्हाण, गणेश पाटील, योगेश गीते, अर्जुन मोरे, दीपक भामरे व राकेश चौधरी यांनी सहभाग घेतला. नरडाणा पोलिसांच्या यावेळीच्या तत्पर कारवाईमुळे अलीकडच्या घरफोडी प्रकरणांचा उलगडा होण्याची शक्यता असून नागरिकांनी पोलीस दलाचे कौतुक केले आहे. जळगाव जिल्हा दौऱ्यावर बोलताना आमदार शिरीष चौधरी यांनी अमळनेर विधानसभा क्षेत्राचे आमदार अनिल पाटील यांच्यावर तीव्र शब्दात टीका केली. अनिल पाटील यांना मंत्रिपद न मिळाल्याने ते बेहाल झाले असून आता बेताल वक्तव्य करून स्वतःचे अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करीत आहेत, अशी टीका चौधरी यांनी केली. जिल्हा दौऱ्यात कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी या वक्तव्याने राजकीय वातावरण तापवले आहे. चौधरींच्या या पलटवारामुळे जळगाव व अमळनेर परिसरातील राजकारणात नवे समीकरण निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
जे आमदारांनी बेताल वक्तव्य केलं, कारण त्यांना या वक्तव्याचा कुठलाही अधिकार आहेत नाही, ते त्यांच्या पक्षाचे आहेत आणि शिवसेना ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आम्ही तिथं आलेलो आहे. पालकमंत्री माननीय गुलाब भाऊंच्या नेतृत्वावर आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि त्या हिशोबाने त्याचा निर्णय घेणारा आणि सगळा अधिकार हे माननीय गुलाब भाऊंना, माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, वरिष्ठांना आहे आणि त्यामुळे त्यांनी काय बोललं काय नाही हे याच्यावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही. परंतु आमचे नेतृत्व जे सांगेल त्या हिशोबाने आणि त्या पद्धतीनेच आम्ही अमळनेरमध्ये कार्य करणार आहोत. आणि माझा प्रवेश मी याच्यासाठी केलं की आम्हाला तिथं शिवसेना हे स्वबळावर लढवायचं आहे, तर त्यामुळे आम्हाला त्यांचीच आवश्यकता नाही आहे. तर त्यांनी कसंही बेताल वक्तव्य केलं त्याला काही अर्थ नाही. आणि माजी आमदार साहेबराव धोंडू यांचे नगरसेवक आहेत. अनिल भाईदास यांचा एकही नगरसेवक नाही आहे, एकही नगरसेवक ते निवडू शकत नाही. तर त्यामुळे त्यांनी हे बेताल वक्तव्य केलं आहे. आता ॲक्सिडेंट झालेला आहे त्यांना, की ॲक्सिडेंटमध्ये ते निवडून आले म्हणून ते आता बेताल झालेले आहे.
शिंदखेडा तालुक्यातील मौजे विखुर्ले गावातील समस्त ग्रामस्थांना व माता भगिनींना दीपावलीच्या व भाऊबीज निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गुलाबराव संभाजी पाटील, माजी सरपंच विखुर्ले, श्रीमती सविताबाई गुलाबराव पाटील, माजी उपसरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विखुर्ले, विखुर्ले ग्रामपंचायतकडून मनपूर्वक शुभेच्छा. बळीराजाच्या समतेचा संदेश, प्रदूषणमुक्त दिवाळीचे आवाहन. धुळे जिल्हा जिजाऊ ब्रिगेडतर्फे शिव विचार बैठक उत्साहात संपन्न. जिजाऊंच्या आशीर्वादाने शिवराय घडले आणि आजच्या प्रत्येक मातेमध्ये तीच जिजाऊ दडलेली आहे. या भावनिक वातावरणात धुळे जिल्हा जिजाऊ ब्रिगेडतर्फे आयोजित शिव विचार बैठक उत्साहात पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ पूजन व वंदनेने झाली. जगद्गुरू तुकाराम महाराजांचा साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा हा अभंग सादर करून आरती पवार यांनी अर्थ स्पष्ट केला. उपस्थित महिलांनी अभंगातील भावार्थ ऐकून आत्मीयतेने टाळ्या वाजवत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बैठकीत विभागीय अध्यक्षा नूतन पाटील यांनी प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करण्याचे आवाहन करत सांगितले की मातीच्या मूर्तींपेक्षा आपल्या घरातील सुना, मुली आणि नाती यांची पूजा करा, त्यातून खरी संस्कृती जपली जाईल. डॉक्टर सुलभा कुवर यांनी बळीराजाचे समतेचे राज्य या विषयावर विचार मांडलेत. त्यांनी बळीराजाचे पराक्रम, त्यांची लोककल्याणकारी वृत्ती आणि समानतेचा विचार यांचा उल्लेख करत सांगितले की बळीराजाने जनतेच्या सुखासाठी सर्वस्व अर्पण केले. त्याचे राज्य म्हणजे खऱ्या अर्थाने समतेचे राज्य होते. त्यांच्या प्रभावी भाषणाला उपस्थित महिलांनी टाळ्यांचा कडकडाट करून दाद दिली. कार्यक्रमात तालुका अध्यक्ष मनीषा पवार यांची पोलीस मित्र समितीत निवड झाल्याबद्दल तसेच संगणक परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल वैशाली वाघ यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसुमती पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन अर्चना खैरनार यांनी केले. कार्यक्रमाला नूतन पाटील, सुलभा कुवर, सीमा वाघ, मनीषा पवार, अलका बोरसे, निर्मला नांद्रे, ज्योती बच्छाव, चंद्रकला पाटील, आशा पाटील, वर्षा पाटील आदींसह जिजाऊ ब्रिगेडच्या असंख्य महिला उपस्थित होत्या. शेवटी जय जिजाऊ जय शिवरायच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले आणि महिलांनी एकात्मतेचा व समाजसेवेचा संकल्प केला.
की आपल्याला कोणताही आजार होऊ नये किंवा आपल्या लेकरांना, मुलाबाळांना कुठलाही इजा होऊ नये म्हणून प्रदूषणमुक्त किंवा फटाकेमुक्त दिवाळी आपण सगळ्यांनी साजरी करावी असा संदेश आम्ही सगळ्यांना दिलेला आहे. त्याप्रमाणे माझ्या जिजाऊच्या रणरागिणींनी असा छान सण साजरा करावा दिवाळीचा. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना निरामय आरोग्याच्या आणि आनंदाच्या शुभेच्छा.
ऋषी संस्कृतीचे वारस ज्यांनी सिंधू संस्कृतीचा वारसा चालवला 3500 ते 4000 वर्षापूर्वी बळीराजा सिंधू संस्कृतीचा वारसा सांगत होऊन गेले आणि हे हिरण्यकश्यपूचा पणतू, प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा मुलगा, कपिल राजाचा पुतण्या आणि त्यांचा मुलगा बाणराजा, अशी ही वारसा चालत आलेला बळीराजाचा. तर या बळीराजा म्हणजे समन्यायी, समवाटप करणारा आणि समानता करणारा असं एक म्हणजे खूप छान भरभराटीचं राज्य होतं बळीराजाचं. पण बळीराजाला आणि ह्या सगळ्यांना जे राक्षस समजलं जायचं.
निस्वार्थ सेवा स्वराज्य फाउंडेशन ए हेल्पिंग हँड समूहाची दिवाळी भेट. दिवाळी ही श्रीमंतांची असते, गरिबासाठी प्रत्येक दिवस सारखाच. पण स्वराज्य फाउंडेशन या विचाराला छेद देत दरवर्षी दिवाळी साजरी करते ती त्या लोकांसोबत जिथे कोणी पोहोचत नाही तिथं आम्ही पोहोचतो. यावर्षी दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी धुळे शहराच्या ग्रामीण आणि डोंगराळ परिसरात 25 ते 30 किलोमीटर अंतरावर जाऊन गरजू आणि गरीब बांधवांना दिवाळी फराळ वाटप करून आनंदाचा प्रकाश पसरवण्यात आला. त्या निरागस चेहऱ्यांवरील हसू पाहून संपूर्ण प्रयत्न सार्थकी लागल्याची अनुभूती मिळाली. या उपक्रमात राहुल क्षीरसागर, संदीप भैया पाटोळे, अण्णा कणसे, दुर्गेश चव्हाण, पिंटू अवताडे, गणेश मोरे, तन्मय मोरे, बल्लू मोरे, शिव क्षीरसागर यांनी सक्रिय सहभाग घेतला. निस्वार्थ सेवा हीच खरी दिवाळी असे सण साजरे करतात. ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबासाठी उज्ज्वल जावो. या दिवाळीत देव तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देवो. दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीनिवास स्वामी संजय कुटे, सामाजिक कार्यकर्ते.
नमस्कार, जय श्रीराम. मी श्रीनिवास संजय कुटे, प्रभाग क्रमांक 1 मधून इच्छुक उमेदवार असून प्रभागातील सर्व माता भगिनी व वडीलधारी व्यक्ती यांना दिवाळीच्या व भाऊबीजेच्या पवित्र सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
निराधार बुजुर्गांच्या चेहऱ्यावरील आनंद नवसंजीवनी देतो. भाऊबीज निमित्त मातोश्री वृद्धाश्रमात हास्ययोग व फराळ वाटप कार्यक्रम महेश बाबा घुगे यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा. दिवाळीच्या सणासुदीचा आनंद प्रत्येकापर्यंत पोहोचावा या भावनेतून प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही मातोश्री वृद्धाश्रमात भाऊबीज औचित्य साधून दिवाळी फराळ वाटप आणि हास्ययोग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांनी हास्ययोगा प्रात्यक्षिक सादर करत आजी आजोबांनाही सहभागी करून घेतले. हास्याच्या या सत्रात वातावरण अगदी उत्साहवर्धक आणि भावनिक बनले. यावेळी महेश बाबा घुगे, ST Chaudhari, Bapusaheb Pandharinath Chitte Loharekar, Bapusaheb DV Patil, Prakash Patil Bhamre sir आदी मान्यवर उपस्थित होते. वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक धीरजभाऊ धनगर यांनी या उपक्रमासाठी विशेष सहकार्य केले. दिवाळीच्या फराळापेक्षा डॉक्टर गिंदोडिया यांच्या हास्ययोगाचा उपहार आजी आजोबांना अधिक भावला. त्यांच्या चेहऱ्यावरील निखळ हास्याने वातावरण आनंदमय बनवले आणि तोच हास्ययोग त्यांच्यासाठी नवसंजीवनी ठरला.
भेसळीत दुधाचा व्हिडिओ शिरपुरात व्हायरल, चौकशीची मागणी. सोशल मीडियावर सध्या भेसळीत दुधाचा एक व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. संबंधित व्हिडिओमध्ये शिरपूरमधील कुंभारटेक येथील जमजम दूध डेअरीचे नाव घेतले जात असून या ठिकाणावरून भेसळयुक्त दूध विक्री होत असल्याचा दावा केला जात आहे. या व्हिडिओच्या सत्यतेबाबत अद्याप कोणतेही अधिकृत पुष्टीकरण झालेले नाही. तथापि नागरिकांमध्ये या प्रकरणाबाबत चर्चेला उधाण आले असून औषध व अन्न प्रशासन विभागाकडून तपासणी केल्यानंतर खरे वास्तव स्पष्ट होणार आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित व्हिडिओ आणि दूध नमुन्यांची तात्काळ तपासणी करावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सोशल मीडियावरील व्हिडिओंची सत्यता पडताळणे तेवढेच महत्त्वाचे असल्याचेही हे मत व्यक्त होत आहे. दीपावलीनिमित्त कुंदकेश्वर महादेव मंदिरात दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धुळे शहरातील वलवाडी परिसरात चंद्रकोर कॉलनीत नव्याने बांधण्यात आलेल्या कुंदकेश्वर महादेव मंदिरात दीपोत्सव 2025 या अनोख्या उपक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते योगेश भाऊ गोकुळराव पाटील यांनी केले. मंदिरात 11,000 दिवे प्रज्वलित करण्यात आले. यावेळी धुळे ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे यांच्या मातोश्री ज्ञानज्योती मनोहर भदाणे, शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या सुविद्य पत्नी सौ अल्पा भाभीजी अग्रवाल, माजी केंद्रीय मंत्री खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या सुनबाई सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आराधना राहुल भामरे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या सुविद्य पत्नी सौ कल्याणीताई अंपळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच त्यांचा यथोचित सत्कार परिसरातील ज्येष्ठ महिला यांनी केला. तसेच मधुर संगीतावर मंदिर परिसरात दिवे प्रज्वलित करून उपस्थित महिलांना मार्गदर्शन करून दिवाळीचा मान्यवरांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आला. यावेळी महिला व दिवाळी भाऊबीज निमित्ताने आलेल्या भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी ललित गंगाधर माळी, प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपली दीपावली सुख, समृद्धी, आनंद भरभराटीने जावो हीच प्रभूचरणी प्रार्थना. प्रभागातील सर्व समस्या दूर हो, अंधार नाहीसा हो आणि दिवाळीसारखं उजेड आपल्या प्रभागात येवो हीच प्रभूचरणी प्रार्थना. आपण सर्वांनी मला आशीर्वाद देऊन आपला सहकार्य, पाठिंबा द्या हीच विनंती. मी प्रभाग क्रमांक 1 मध्ये महानगरपालिका निवडणुकीत इच्छुक उमेदवार असून आपण आपला सहकार्य माझ्या पाठीशी राहू द्या, आशीर्वाद पाठीशी राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दीपावलीत मानवतेचा झरा पाझरला. बालमित्र फाउंडेशनचा अपंग व ज्येष्ठांसाठी मिष्टान्न भोजन उपक्रम. सणासुदीच्या दिवसात सर्वत्र आनंद, उत्साह आणि प्रकाशाचे वातावरण असते, पण याच आनंदात समाजातील वंचित, अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांचाही समावेश व्हावा या भावनेतून बालमित्र फाउंडेशन धुळे या संस्थेने एक हृदयस्पर्शी उपक्रम राबविला.
दीपावलीनिमित्त दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी धुळे तालुक्यातील धमाणे येथील नवजीवन विकास मंडळ संचलित अस्थिव्यंग निवासी शाळेत वास्तव्य करणाऱ्या अपंग आणि ज्येष्ठांसाठी मिष्टान्न भोजनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी बालमित्र फाउंडेशनचे पदाधिकाऱ्यांनी दीप प्रज्वलन करून सरस्वती पूजन केले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शाळेचे संचालक, शिक्षक वर्ग तसेच संस्थेतील रहिवासी वृद्ध आणि अपंग विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना अस्थिव्यंग निवासी शाळेचे व्यवस्थापक श्री गांधलीकर यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. संस्था गेली अनेक वर्ष अनाथ, अपंग तसेच निराधार ज्येष्ठ नागरिकांच्या सेवेसाठी कार्यरत असून त्यांना निवारा, अन्न, वैद्यकीय सेवा व सन्मानाचे जीवन देण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. यानंतर बालमित्र फाउंडेशनचे प्रमुख यशपाल सोनवणे यांनी आपल्या मनोगतात सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देत बालमित्र फाउंडेशनच्या माध्यमातून वर्षभर होतकरू विद्यार्थी, गरजू रुग्ण, निराधार, वयोवृद्ध आणि अपंग व्यक्तींना विविध प्रकारची मदत करण्यात येते. सामाजिक जबाबदारी आणि मानवतेची भावना जपणे हेच आमचे ध्येय आहे. याप्रसंगी फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी निवासी शाळेत राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांशी मनमोकळा संवाद साधला. अनेकांनी आपल्या जीवनातील संघर्षमय प्रवास सांगितला. काहींच्या कहाण्या ऐकून उपस्थितांच्या डोळ्यात पाणी तरळले. सामाजिक संवेदनशीलतेचा आणि जिव्हाळ्याचा हा क्षण सर्वांच्या मनाला स्पर्शून गेला. यानंतर सर्व उपस्थितांनी वदनी कवळ घेता नाम घेता सुखाचे हे स्तोत्र म्हणत एकत्रितपणे प्रेमभावनेने मिष्टान्न भोजनाचा आस्वाद घेतला. वृद्ध, अपंग आणि फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांमधील आपुलकीचे संबंध बंद या भोजन सोहळ्याद्वारे दृढ झालेत. या उपक्रमात फाउंडेशनचे अध्यक्ष मुकेश बोरसे, यशपाल सोनवणे, राहुल जाधव, उषाताई गंभीर बोरसे, दीपिकाताई सोनवणे, कुमारी श्रेया बोरसे, प्रांजल सोनवणे, ऋषिकेश पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नगाव या गावापासूनच दिवाळीनिमित्त आम्ही जे गोरगरीब होते आणि गरजू होते की जे दिवाळी मनवू शकत नाही त्यांच्याबरोबर दिवाळी मनवायचं आम्ही ठरवलं आणि मग तिथून आमची सुरुवात झाली. त्यानंतर आम्ही संस्था रजिस्टर केली. तर मला खूप आनंद वाटतोय की सुरुवात तिथूनच केली होती आणि आज परत त्या नगाव गावामध्ये आम्ही हा उपक्रम राबवतोय. दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही उपक्रम राबवत असतो दिवाळीला. ह्यावेळेस आम्ही ठरवलं की जे नवजीवन विद्या विकास मंडळ आणि अस्थिव्यंग अपंग निवासी शाळा व तसेच नवजीवन व्यसनमुक्ती केंद्र यातील जे लाभांकित आहेत त्यांच्याबरोबर आपण दिवाळी मनवावी. खरं तर मी तुमच्याशी जास्त तुमचा मी वेळ घेणार नाही आहे, कारण मला इथं दिसतंय की काही आजी जे आहेत त्या खूप वयस्क आहेत आणि त्यांना जास्त वेळ इथं बसून ठेवणं हे चुकीचं राहील. पण माझी एक मनाची एक व्यथा आहे आणि मी या माझ्या दोन शब्दाद्वारे मी लोकांना काही संदेश देऊ इच्छितो आमच्या बालमित्रातून.
दह्याणे शिवमंदिरात भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा. धुळे जिल्ह्यातील दह्याणे येथील शिवमंदिरात 22 ते 25 ऑक्टोबर 2025 दरम्यान ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठान सोहळा व विविध विकास कामांचे लोकार्पण होणार आहे. सोहळ्याच्या उत्साहवर्धक कार्यक्रमात 25 ऑक्टोबर रोजी खानदेशी कलाकारांचा रंगीबिरंगी सांस्कृतिक कार्यक्रम होईल. त्याच दिवशी भक्तांसाठी महाप्रसाद वाटपही करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष पालकमंत्री जयकुमार रावल असून उद्घाटन माजी आमदार कुणाल पाटील करणार आहेत. धर्मविषयक मार्गदर्शनासाठी श्रीमती हर्षुताई ठाकूर, हिंदू धर्म प्रचारक आणि हिंदू रणरागिणी संभाजीनगर यांच्या व्याख्यानाची शोभा लाभेल. प्राणप्रतिष्ठान सोहळा श्री श्री 1008 महंत वैष्णवदास गुरु माधवदासजी महात्यागी श्री क्षेत्र रोकडोबा यांच्या पवित्र उपस्थितीत संपन्न होणार आहे. या भव्य सोहळ्याचे आयोजन श्री अशोक अण्णा राजपूत व ग्रामस्थांनी संयुक्तपणे केले आहे, ज्यामुळे दह्याणे गावाचा गौरव उद्गार वाढणार आहे. भक्तजनांनी उत्सुकतेने या ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठान सोहळ्याला उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
जे आयोजन आहे ते सकाळी सगळे धार्मिक उत्सव आणि सकाळी 11 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आणि नंतर 4 वाजता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमारजी भाऊ रावल आणि आमच्या धुळे ग्रामीणचे पाणीदार नेते माननीय कुणालबाबा पाटील यांचा ह्या कार्यक्रमाला उपस्थिती राहणार आहे. त्यानिमित्ताने गावातील आमचे काही विकास कामाचे तो लोकार्पण सोहळा आहे आणि त्यासोबतच आमच्या शिवमंदिर परिसरातच एक लहानसा शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरणसुद्धा त्यांच्या हस्ते होणार आहे. तरी कृपया सर्व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ किंवा धुळे तालुक्यातील सर्व ग्रामस्थ आणि नागरिकांना मी माझ्या गावाच्या वतीने सगळ्यांना नम्र आवाहन करेल की त्यांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.